सर्वसामान्य नागरिकांच्या कर रूपाने शासनाच्या तिजोरीत जमा होणारा पैसा म्हणजेच हा निधी आहे. त्यामुळे त्या निधीचा योग्य आणि पारदर्शक वापर होणं अत्यंत गरजेचं आहे. विकास कामांसाठी वारंवार निधी मिळत नाही, त्यामुळे मिळालेल्या निधीतून होणारी कामे दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण झालीच पाहिजे व ही विकास कामे गुणवत्तापूर्ण करून घेण्याची नागरिकांची देखील जबाबदारी असल्याचे आमदार आशुतोष काळे यांनी. कोपरगाव शहरात विविध योजनांच्या अंतर्गत प्रभाग क्रमांक एक मध्ये साई सिटी ते शांतीनगर चर ते आहेरघर सीडी वर्कसह रस्ता करणे पन्नास लक्ष, गिरमेघर ते कोपरेघर रस्ता काँक्रिटीकरण करणे वीस लक्ष व कृष्णा आवारे घर ते गुंजाळ घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे तीस लक्ष, प्रभाग क्रमांक नऊ मध्ये गुलमोहर कॉलनी अंतर्गत रस्ता करणे तीस लक्ष व प्रभाग क्रमांक चौदा मध्ये गजानन नगर गोरोबानगर रस्त्यावरील सीडी वर्क करणे पंचवीस लक्ष अशा एकूण एक पॉईंट पंचावन्न कोटी विकास कामांचा शुभारंभ आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते करण्यात आला आहे. या प्रसंगी ते बोलत होते. ते पुढे बोलताना म्हणाले की कोपरगाव शहरात रुपये एक पॉईंट पंचावन्न कोटींच्या विविध विकास कामांचा शुभारंभ करताना समाधान वाटत आहे. या विकास कामांना मागील वर्षीच मंजुरी मिळाली होती, परंतु निवडणूक कार्यक्रम असल्यामुळे या कामांना निधी मिळण्यास काहीसा उशीर होऊन कामे सुरू होण्यास देखील उशीर झाला. मात्र यापुढे पुन्हा नियमितपणे विकास कामे सुरू राहतील. या पुढील काळात कोपरगावच्या विकासासाठी अजून निधी मंजूर करून आणण्यासाठी मी सातत्याने प्रयत्नशील राहणार आहे. शहराच्या प्रत्येक भागाचा समतोल विकास व्हावा, नागरिकांना चांगले व दर्जेदार सुविधा उपलब्ध व्हाव्यात हे माझं ध्येय असून शहराच्या नियोजनबद्ध विकासासाठी मी कटिबद्ध आहे. त्यामुळे होणाऱ्या विकास कामांचा दर्जा गुणवत्तापूर्ण असावा. कामाच्या दर्जाच्या बाबतीत तडजोड चालणार नाही. नागरिकांनी देखील सुरू असलेल्या विकास कामात हलगर्जीपणा होत असेल तर माझ्याशी संपर्क करावा. विकास कामे गुणवत्तापूर्ण करून घेण्याची नागरिकांची देखील जबाबदारी आहे. त्यामुळे तुम्ही देखील सुरू असलेल्या विकास कामांवर लक्ष ठेवा. नागरिकांच्या गरजा ओळखून विविध विकास कामांना सुरुवात होत आहे. पुढील काळातही अशाच प्रकारे विकास कामे करून कोपरगावला एक आधुनिक व सुविधायुक्त शहर बनवण्याचा माझा प्रयत्न सुरूच राहील, असे आमदार आशुतोष काळे यांनी यावेळी सांगितले. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते व प्रभागातील नागरिकांची उपस्थिती लक्षणीय होती. प्रभागातील कित्येक वर्षापासून रखडलेल्या कामांना आमदार आशुतोष काळेंच्या प्रयत्नातून मुहूर्त लागल्यामुळे नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे.
आज या ठिकाणी राज्य शासनाच्या विविध योजनेमधून बरेचसे कामांचं भूमिपूजन या ठिकाणी होतंय. ज्या ज्या भागामधले एकदम बऱ्याच वर्षापूर्वीच्या अडचणी होत्या, अशा अडचणी सोडवण्यासाठी आपण हा निधी उपलब्ध केलेला आहे. आणि खरं म्हणजे याला मागच्या वर्षी मंजुरी मिळाली आणि प्रोसेस करता करता मध्ये इलेक्शन आलं आणि त्यामुळे थोडासा विलंब झाला, पण आता हे काम कामं मार्गी लागत आहे. तेव्हा निश्चितपणाने ज्या अडचणी नागरिकांना या भागात होत्या त्या या सर्व कामांच्या माध्यमातून दूर होतील. अजूनही काही आता अडचणी त्यांनी सांगितल्या तर त्यालाही आपण कसा निधी उपलब्ध करून देता येईल असा प्रयत्न करू. आपल्या सर्वांचं सहकार्य या ठिकाणी लागेल. जे काही काम होतंय ते काही वारंवार होणार नाही, त्याच्यामुळे ह्या कामावर लक्ष ठेवण्याची जबाबदारी सर्वांची आहे. कुठं काही चुकीचं वाटत असेल, काही शंका वाटत असेल, ती चुकीची असो किंवा खरी असो, पण जर काही वाटलं तर निश्चितपणे मला संपर्क करावा, माझ्या ऑफिसला संपर्क करावा.
रोडचं काम झालं पाहिजे आणि बाथरूमवर पत्रे पडले पाहिजे.
या सर्व गोष्टी आपण त्याचं निरसन करू आणि चांगले कामं, दर्जेदार कामं व्हावे हे आपण सर्वांची जबाबदारी समजून आपण ते करूया, एवढीच अपेक्षा आपल्या सर्वांकडनं करतो. राहिलेल्या कामासाठी पण आपण निधी उपलब्ध करून देऊ एवढा शब्द देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.